यायले बघ माझी बहीण, आता तुला बघ कशी खवळती आल्यावर घरी. ही गळ्यातलं स- सरळ कर मला तर म्हणलं चक्कर काय आलं मागा धरणं. आता यायले तिला आणा येतोय, आणाय चाललोय त्यांच्याकडं. त्यांची गाडी गेली भाड्यानं, ती आली एस टीनं. खास तुला भांडा यायला लागली. बड्डेत राहू दे बाजूला म्हणली, हिला बघते तर आल्यावर, त्यामुळे ती यायला लागली. खरंच होय, आता आली एस टीनं, आली एस टीनं, पहिल्यांदा आली एस टीनं तुला भांडायसाठी.
त्यांचं त्यांचं भांडायचं मला माहिती आहे, त्या काय भांडणार नाही, पण मला वाटतं तुम्हीच आगीत तेल ओतणार आहो काय की.
तर चला त्यांना घेऊन येतो आता. अय जाऊन घेऊन येतोय तुझ्या मम्मीला पप्पाला. हो
त्याला पण घेऊन द्या.
बर बर चला चला. आपली मैना इथं सावली खाली ठेवली या, मैनाला उगवून लागून म्हणून. कसा आहे मोठा डेरेदार. चलो दोन वेळा बघ. ओके झालं चालू. या ये लवकर ये, ये तुला वरडायचं, ये इकडं ये, तुला वरडायला आली. ओके
आली म्हणजे मला काय
आता हाना मारिता नेसती
तू ये इकडं बाहेर पहिले.
बाहेर ये तू, ये नाही का आता हाना मारित आहे.
येते का बघ की बाहेर.
आता बाहेर येते बघ की, बिहली काय?
Happy birthday.
Thank you.
बिहली काय? बिहली काय?
बर्थडे राहू दे तिकडं, तू बाहेर ये पहिले. पाणी बिणी काय आणू नको.
आता लय मोठ्यानं बांधणार देव इथं.
तू बाहेर ये.
काय तर काय तर बोलती वहीला होय का?
तुझी मम्मी काय
बिया बियाणं उघडला.
नाही लावल्या नाही, झाड लावली. ये लवकर. आली का? कुठे गेली काही? टाइमपास करायला आतमध्ये लपून बसली काय? हा
हॅपी नाही का तुला करायचा?
राघुनी म्हणून पाणी घेऊन आली येताना.
हॅपी नाही का तुझं? तुझं हॅपी नाही करायचं.
राघुनी म्हणून पाणी घेऊन आली. ओके
नको तुझं पाणी मला. नाही, तू काय काय म्हणली पहिले सांग मला.
कुठं काय म्हणले हो? भाऊ
काय म्हणली?
काय नाही म्हणली ती, व्हिडिओ मध्ये म्हणली.
नाही नाही, तिकडं
असं रिअल मध्ये नाही काय
बागत जाऊन म्हणली
बागेत जाऊन एकटी जाऊन म्हणली.
असं
आईला विचारलं तर म्हणती तुमच्याच लेकीला बोलती की. काय गं? कशी दिसती? कडू दिसती काय मी?
आता काय खरं नाही, आता काय खरं नाही.
अगं तू तू यावं म्हणून म्हणली काय?
ननद आहेस का दाखवू काय जरा तुला?
या हो, राग राग येण्यासाठी म्हणली, राग
हा
तुझ्या मम्मीला चांगली जोडपून काढते मी आता.
ए, थांब आता.
राग यावा म्हणून म्हणली.
यावं म्हणून म्हणली ग.
ते राहते भाऊला पाठवून देते हा? होय ग? आणि वरनं म्हणते जाऊ दे आता माझं तोंड दुखा लागलं म्हणते, बाद झाली बडबड.
भांडा येत यायला.
त्यांच्याबद्दल व्हिडिओ केलं म्हणून कट टू कट बघितलं, डायलॉग ते डायलॉग पाठ करून आले ते.
मग सगळा सगळा बघितलाय मी. नेहा ताईचा टायटल होता तिथं, त्यामुळे मी पूर्ण बघितला. म्हणलं काय म्हणते,
मग काय बड्डेला या म्हणलं तरी नव्हता कवापासून मागा लागा.
मी कधी नाही म्हणलं होतं बया.
तुझं काय तिचं योग्य काय चुकलं नाही, तिने असं तुला भडकून दिलंय, कसं काय येत नाही बघ म्हणून.
म्हणजे
हा.
हा, असं केलंय तिनं. तिने आयडिया केली, आयडिया.
बरं जाऊ द्या, मग नुसता हातच मिळवला.
हॅपी बर्थडे.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, धन्यवाद धन्यवाद.
तुम्हीच म्हणताय हॅपी बर्थडे.
मग असं ते म्हणलं तिच्यावरच मी आता काय करणार?
हे हो, हे रडती पोरगी झोपेत.
काय हसती हसती बघितलं कसलं हसत होती.
बघितलं
मामीचं काय?
मुदाम केलता.
झोपेत अशाच करती शिवानीला नसताना पण. दिवसभर लेकर अगं दिवसभर
बडबड करते ती झोपीत.
गेलं.
भांडणं करते, त्यामुळे तिला तर असं असं करते.
हा, गेल्यावर तुकडा टाकावा लागतो उतरून.
ही दोघं लय पिसोळ देते तिला, लय म्हणजे लय. ही झोपेत भंजाळती, एवढं त्रास देते तिला. चला चला सावलीला चला, आतमध्ये
ए
चला सावलीला चला.
वाऱ्या खा, वाऱ्या खाली चला.
खुशल्या, अ चॉकी आणलंय, चॉकी तुला.
चला.
बघा घरात सुद्धा ये नाही तर दारातनच चालू झाले.
मग काय तर या या सावलीत या या.
तसंच असतं माझं.
तुम्हाला खायची.